नवापूर तालुक्यातील बेडकी सीमा तपासणी नाका हा नेहमीच चर्चेचा विषय असतो. बेडकी सीमा तपासणी नाक्यासाठी आदिवासी शेतकऱ्यांनी आपल्या कसदार जमिनी दिल्या, त्या मोबदल्यात शासनाकडून तटपुंजे दर देण्यात आले. तरीही चेक नाक्यासाठी आदिवासी शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी देत शासनाला सहकार्य केलं. शासनाने ज्या आदिवासी शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या त्यांच्या घरात नातेवाईकांना नोकरी दिली खरी, मात्र आता खाजगी लोक लावून आदिवासी शेतकऱ्यांच्या मुलांना बेरोजगार करत आहे. त्याच धर्तीवर आज दिनांक 30 जुलै 2024 पासून बेडकी सीमा तपासणी नाका येथे आदिवासी शेतकऱ्यांनी बेमुदत कामबंद आंदोलन पुकारलंय. तसेच जोपर्यंत विविध मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा पवित्र्यात शेतकरी आणि कामगार आहेत. त्यामध्ये प्रमुख असे की अन्यायकारक पद्धतीने कामावरून काढलेल्या प्रकल्पग्रस्त आदिवासी कर्मचारी यांना त्वरित कामावर घ्यावं, AR पॉलिसीनुसार 25,000 वेतनवाढ मिळावी, नोकरीच्या ठिकाणी किमान सुविधा तसेच मूलभूत सुविधा उपलब्ध कराव्या, प्रशिक्षणाच्या नावाखाली बाहेरून आणलेल्यानंतर त्यांना नोकरी देण्यात आली आहे, त्यांना हटवून आदिवासी प्रकल्पग्रस्तांना नोकरी द्यावी असे विविध महत्त्वाचे मुद्दे मांडत कामबंद आंदोलन सुरू केलंय. सद्भाव कंपनी आणि सीमा तपासणी नाका येथे अधिकारी आदिवासी शेतकऱ्यांच्या मुलांना अपमानास्पद वागणूक देत काहीही बहाण्याने नोकरीवरून काढत असल्याचं सिद्ध झालंय. त्यामुळे सद्भाव कंपनी विरोधामध्ये प्रचंड रोष नागरिकांचा, शेतकऱ्यांचा तसेच काढून टाकलेल्या कर्मचारी यांचा होता. या संदर्भात अनेक वेळा शासन स्तरावर पत्रव्यवहार केला असूनही कोणतीच कारवाई न झाल्यामुळे प्रकल्पग्रस्तांनी, शेतकऱ्यांनी आंदोलनाचे हत्यार काढताच शासकीय अधिकारी मोठ्या प्रमाणात आंदोलनस्थळी हजर झाले होते. सदर पत्र माननीय जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक नंदुरबार, तहसीलदार, पोलीस निरीक्षक, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य आदिवासी विकास मंत्री, मुख्य कार्यकारी अधिकारी, सद्भाव कंपनी आदींना दिले. आंदोलनस्थळी सय्यद धुलजी गावित, कुश सेव्या गावित, रणजित देवजी गावित, पाऊल वळवी, कुश गिरीजी गावित, याकूब गावित, इसाक गावित, शिमोन गावित, मगन गावित, मनोज रजनीश गावित, सीता गावित, प्रकाश गावित, राजलेश मोहन गावित, अस्मिता अर्जुन गावित, संदीप गावित, सुरेखा गावित यांच्यासह हजारो नागरिक, शेतकरी, प्रकल्पग्रस्त कामगार यांनी सहभाग नोंदवलाय. तसेच निवेदन दिले आहे. बेडकी सीमा तपासणी नाक्यावर प्रचंड जनसमूह जमा होत असून बेमुदत कामबंद आंदोलन करत असून या घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी संजय एफ महाजन, पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सोनवणे, श्री लांडगे तसेच पोलीस अंमलदार, बीट हवालदार यांनी चोख बंदोबस्त राखलाय. दरम्यान प्राप्त माहितीनुसार नवापूर तालुक्यातील बेडकी सीमा तपासणी नाक्यावर कामबंद आंदोलक आपल्या मागण्यांवर ठाम असून संध्याकाळपर्यंत आंदोलन सुरूच होतं. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, नवापूर, नंदुरबार.